तुम्ही निवडून आल्यानंतर महाराष्ट्रावर चर्चा अशी झाली की एका सायबर कॅफे चालवणाऱ्या तरुणांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ पाहणाऱ्या किंवा ज्यांचं नाव चर्चेत होतं अशा बाळासाहेब थोरातांचा पराभव केला. तर हा जो तुम्हाला जी काही संधी मिळाली आमदार म्हणून उमेदवारी मिळाली, ती खरोखर तुम्हाला गेल्या वर्षी उदाहरणार्थ असं गृहीत धरू की एक वर्षभरापूर्वी असं कधी वाटलं होतं की आपण आपल्याला उमेदवारी मिळू शकेल?
नाही, उमेदवारीबाबत तर मी विचार नव्हता ठेवला, परंतु दोन हजार चौदामध्ये सुद्धा माझ्या नावाची अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत असताना दादांनी मला प्रस्ताव दिला होता का तू इथं उमेदवारी करावा.
बरं बरं बरं
एकोणावीसमध्ये सुद्धा माध्यमांमध्ये माझं नाव आलं होतं.
बरं बरं ओके
विरोधक म्हणून एक बऱ्यापैकी मी माझी संगमनेर तालुक्यामध्ये जागा निर्माण केली होती. आणि आत्ता फक्त एकच टार्गेट होतं का संगमनेरमध्ये उमेदवार महायुतीच्या वतीने जो कोणी राहील त्या उमेदवाराचं काम करायचं. आम्हाला संगमनेरमध्ये परिवर्तन करायचं होतं. ज्या मतदारांची इच्छा होती, ज्या काम करताना आम्हाला जाणवत होतं, त्यामुळं मला तरी वाटलं नव्हतं.
बरोबर
परंतु त्या दृष्टीने माझे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांच्याकडून मला प्रत्येक वेळेस ज्या पद्धतीने विकास कामासाठी असेल, मतदारसंघातील अडीअडचणीसाठी असेल, जी काही ताकद दिल्या जात होती, त्या माध्यमातून एक कुठंतरी वाटत होतं का पर्याय म्हणून आपला विचार होऊ शकतो.
ओके
पण मी स्वतःहून उमेदवारी मागण्याचा प्रयत्न केला नाही, कारण मी यापूर्वीपासून सामाजिक काम करताना राजकारणात येण्याचं, सामाजिक काम करताना राजकारणात आल्याशिवाय समाजाचं काही काम आपल्याला करता येणार नाही याची जाणीव असल्यामुळे मी प्रयत्न करत होतो.
बरोबर
जसं तुम्ही मगाशी बोललात तसं मी ना कुठले सरपंच ग्रामपंचायतची निवडणूक लढलो, ना नगरपालिकेची लढलो, ना जिल्हा परिषदेची लढलो, परंतु या मायबाप जनतेने मला डायरेक्ट विधानसभेचा आमदार म्हणून पाठवले.
येस आमदार केलं. तुम्ही पूर्वी आता म्हटलं तसं राष्ट्रवादी काँग्रेसचं तुम्ही काम करत होता, तुम्ही भाजपमध्ये कधी आलात? कारण तुम्ही मला वाटतं संजय गांधी निराधार योजना त्याचे काहीतरी अध्यक्ष पण आहात भाजपचे.
मी दोन हजार तीनमध्ये जसा मला अजितदादांच्या कामाच्या प्रभावाने मी होऊन विद्यार्थी संघटनेचं काम सुरू केलं, ते मी तेरा चौदापर्यंत राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेत काम केलं.
बरं बरं
त्यानंतर दोन तीन वर्ष संगमनेरमध्ये विविध आंदोलनामध्ये एक तटस्थ भूमिका घेतली की आता राजकारणापेक्षा थोडं बघूया.
बरं
तर दोन तीन वर्ष मी केल्यानंतर मी विखे पाटलांच्या नेतृत्वाबरोबर, विखे पाटलांच्या ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये आलो.
प्रवेश
माझ्या कामाच्या दखल घेऊन आमदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटलांनी मला संजय गांधी निराधार सारखी जी योजना आहे ज्यात खूप काम करण्याची संधी असते त्याचं मला अध्यक्षपद संगमनेर तालुक्याचं दिलं.
बरोबर आहे.
आणि आपल्याला सांगायला निश्चित आनंद होईल का या तालुक्यातील जे खरे निराधार राजकीय देशातून आजपर्यंत डावलले जात होते त्या निराधारांना, त्या दिव्यांग बांधवांना न्याय देण्याचं काम, पुण्याचं काम मला भेटलं. आणि त्याच मायबाप जनतेचा आशीर्वाद मला कामाला आला आणि विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तन झालं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.